काही दारू पिणाऱ्या लोकांचं असं म्हणणं असतं की मी काय दारू आज पितो का? माझे आई वडील मला कधी काय बोलले नाही दारू पिण्यासाठी, माझे भाऊ बहीण मला कधी काय बोलले नाही दारू पिण्यासाठी, मग ह्या बायकोला आणि लेकरांना एवढं का अवघड वाटतं मी दारू पिलेलं? कमवत आहे ना मी, काय कमी पडतं यांना घरात? मी पिलो, माझ्या पैशात पिलो, असं म्हणणं काही दारुड्या दारू पिणाऱ्या लोकांचं असतं. पण त्यांना एकच सांगते, तुमचे आई वडील त्यांच्या प्रेमापोटी तुम्हाला काय बोलले नाहीत हीच खूप मोठी चुकी केली. आणि मान्य आहे, तुम्ही तुमच्या बायकोला लेकराला घरात सगळं आणून देत असाल, सगळं करत असाल, पण दारू पिल्यानंतर तुम्ही त्यांची जी इज्जत घालवताय ते तुम्ही तुमच्या आईवडिलांची कधी घालवलेली नसती. आता दारू पिऊन आल्यानंतर तुम्हाला बायको भांडते, त्यावेळेला त्यावेळेला तिला तुम्ही नको त्या अपशब्दात बोलताय, त्यावेळेला तुमच्या बायकोला त्रास होतो, कारण रात्रंदिवस तुमची बायको तुमच्या सेवेत असते, त्यावेळेला त्याचा त्रास तिला होतो. अहो जन्मभर सोबत तिला राहायचं असतं. तुमचे लेकरं बाळं बाहेर फिरताना तुमच्या लेकरा बाळांची इज्जत जाते. बहिणीला कसं, आता बहिणीला वाटतं आपण आपल्या भावाला काय बोलावं तर भावाला राग येईल, म्हणून बहीण फक्त एवढंच म्हणून जाते की बाबा नको रे दादा दारू पिऊ, चांगली नाही दारू. आई वडील एवढंच सांगतात की बाळा नको रे पिऊ, चांगली नाही, पण ती तुमच्याशी भांडण खेळत नाहीत. पण बायकोला काही गोष्टी सहन होत नाहीत. बायकोला असं वाटतं की आपल्या नवऱ्यानं चार माणसात इज्जतीनं वागावं, कारण बायकोला जन्मभर तुमच्या सोबत राहायचं असतं. म्हणून दादानो, तुम्हाला जर बायको दारू पिऊ नको म्हणून भांडत असली तर काय चुकी आहे हो तिच्यामध्ये त्याची? हा कधीही विचार करा, विनाकारण बायकोला दोषी नका ठरवू.